हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Counter. Counterचा मराठीत अर्थ दुकानात माल देण्याचे व पैसे घेण्याचे व्यवहार करण्याचे लांब मेज, टीकेला प्रत्युत्तर देणे, प्रतिक्रिया व्यक्त करणे, विरुद्ध मत मांडणे, खंडन करणे, प्रतिबंध करणे किंवा पायबंद घालणे होत आहे. जेव्हा Counterचा ॲडव्हर्ब म्हणून अर्थ उलट किंवा विरुद्ध होत आहे. Counterला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I put the items on the counter. दुसरा वाक्य आहे, The bathroom has a marble counter. तिसरा वाक्य आहे, The counter is at the back of the store. चौथा वाक्य आहे, The student is eating lunch at the counter. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.